आणि आता जी आपण कृती केली या ठिकाणी उजवा हात किंचित खेचायचा आहे डाव्या हाताने आणि सरळ करा. तुमच्या शोल्डर, मान याच्या जे आलेला कडकपणा आहे तो घालवायला ही आसने नक्कीच मदत करणार आहेत. या ठिकाणी परत ताडासनात येऊया आणि तुम्ही याची साधारण 3 आवर्तनापासून सुरू करा. 5 करायची आहे नंतर पुढच्या आठवड्यात आणि जसं जसं हळूहळू 10पर्यंत ही आवर्तनं आपण करूया. व्हिडिओसाठी मी दोनदाच दाखवतीये. परत श्वास सोडत वरचा भाग हा जमिनीला समांतर घ्यायचा, वरचा भाग हा जमिनीला समांतर घ्यायचा आहे. संत श्वसन करा, 5 श्वासोश्वास. परत श्वास घेत वरती आणि अशा रीतीने आता दोन्ही हात हे पाठीमागच्या बाजूने गुंफायचे आहेत. मी कॅमेऱ्यामध्ये दिसावं म्हणून एका बाजूला होते. शोल्डर किंचित मागे खेचा. तुमच्या कुवतीनुसार हातसुद्धा स्ट्रेच करायचे आणि तुमचा जो पाठीचा हाड आहे.